सकाळी सकाळी मानव लवकरच उठला. आई आणि त्याच्या रूममधून बाहेर येण्याची वेळ बरोबरच होती. आई त्याच्याकडे पाहत, काय रे आज एवढ्या लवकर? आई ते मला खूप महत्वाचे काम आहे ना म्हणून. खरंतर त्याला प्रीतीची आठवण येत होती. तिच्या आठवणीत रात्री उशिरा झोपून सकाळी लवकर उठला होता. पण आईला सांगायची हिंमत होत नव्हती. त्याने जरी काही सांगितलेले नसले तरी आईंना समजले होते. त्याचे सुजलेले डोळे बघून, काय रे बराच वेळ जागी होतास का रात्री? तो काहीही बोलत नाही. बरं बरं ठीक आहे. तू बस मी चहा ठेवते. आई मला उशीर होतोय मी जातो. अरे पण एवढ्या सकाळी कुठे जातोय? आईला तर समजले होते पण मानव काय सांगतोय यासाठी आईंनी पुन्हा त्याला विचारले. ते आई मी प्रीतीला भेटायला जातोय. आई जोराने ओरडत, काय? एवढ्या सकाळी? तो कपाळावर त्याची बोटं घासत, ते आई आणि काय बोलावे त्याला सुचतच नव्हते. आणि आई मी तिकडनंच कॉलेजला जाणार आहे आणि येताना सोबत घेऊन येईल तिला. त्याचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद झाला. त्या काही न बोलता त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतात. मनू आज मी खूप हॅपी आहे बघ. तुला खरंच प्रीतीची किती काळजी आहे हे दिसतेय तुझ्या चेहऱ्यावरून. तुमच्या दोघांसाठी खूप हॅपी आहे बघ मी. आई त्यांची मस्करी करत, काय रे बायको घरी नाही तर तुला पण करमत नाहीये वाटतं. आईचे बोलणे ऐकून आज मानवचा चेहरा लाजून लाल झाला होता. बरं येतो आई मी. आणि तो हसतच बाहेर येतो. अजून 7च वाजले होते आणि तो प्रीतीच्या घरी जायला निघाला होता. तिकडे पण मामा लवकरच उठून त्यांचा दिनक्रम करत होते. सकाळी सकाळी ट्रॅफिक नसल्यामुळे तो लवकरच तिकडे पोहोचला. त्याला मामा समोरच दिसलेले, झाडांना पाणी घालत होते. आणि त्याचा आवाज आला, शुभ सकाळ मामा. त्याचा आवाज ऐकून मामांनी मागे वळून पाहिले तर त्यांच्यासमोर मानव उभा होता. त्याला बघून मामांना आनंद झाला. आज मामांच्या इथे ते पण उशिराच उठले होते. मामी पण अजून त्यांचं आवरतच होत्या आणि सकाळी मानव आल्यामुळे ते गोंधळतात पण त्यांच्या लक्षात येते की प्रीतीसाठी लवकर आले असतील आणि त्यांना खूप आनंद होतो. खरंच किती काळजी आहे जावईबापूंना प्रीतीची, ते मनातच बोलत असतात. मामा काही बोलत नाहीये हे बघून मानव पण गोंधळतो. त्याला वाटते मी उगाच घाई केली का सकाळी यायची. मामा भानावर येत, चला आत चला. आणि ते आत येतात. आत येताच त्याचे हृदय पळत असते. प्रीतीला कधी पाहतोय असे त्याला झाले होते. तुम्ही बसा मी आलोच. आणि मामा आत जातात आणि मामींना सांगतात की जावई बापू आले आहे. इकडे मानव मात्र वाकून वाकून प्रीतीच्या रूमकडे पाहत असतो. तोच मामा बाहेर येतात आणि त्याला असे वाकून वाकून पाहत असताना ते पाहतात. त्यांना समजले होते प्रीतीलाच पाहत आहे. तरी ते नॉर्मल राहून, काय झाले जावई बापू? मानव सरळ बसत, नाही काही नाही म्हणतो. त्याला आता खूप कसेतरी वाटत होते. चोरी जी पकडली गेली होती त्याची. तोच मामी त्या तिघांसाठी चहा घेऊन येतात. ते तिघं बोलत बोलत चहा पीत असतात. चहा पीत असताना त्याची नजर प्रीतीच्या रूमकडेच जात होती.
पण मामांना कसे सांगणार ना की तिलाच भेटायला आला आहे म्हणून. त्याला काहीतरी सुचतं आणि तो चहा पीत असताना मुद्दाम चहा थोडा त्याच्या पॅन्टवरती पडेल असा त्याचा कप तिरपा करतो. चहा पॅन्टवर पडताच तो उठून उभा राहतो. मामी त्याच्याकडे काळजीने पाहत, अहो जावईबापू भाजेल ना ते, तुम्ही जा प्रीतीच्या रूममध्ये आणि क्लीन करून घ्या. आता मामीने अगदी त्याच्या मनातील ओळखले होते एवढा तो हॅपी झाला आणि हो म्हणून मान हलवत तिच्या रूममध्ये आला. तिच्या रूममध्ये येण्यासाठी तर त्याने चहाचे नाटक जे केले होते आणि ते सक्सेस जे झाले होते म्हणून हॅपी होता तो. स्माईल करत आत तर आला पण आत येताच त्याचा स्माईल केलेला चेहरा पडतो कारण रूममध्ये ती नव्हतीच. तो बाथरूमकडे पाहतो तर दरवाजा ओपन असतो. तो आत जाऊन त्याची पॅन्ट क्लीन करतो आणि नाराजीने हॉलमध्ये येऊन बसतो. तिच्यासाठी एवढा जुगाड करूनही ती दिसली नाही म्हणून खूप नाराज झाला होता तो. इकडे काल रात्री मामी तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन आल्यामुळे ती निवांत झोपलेली होती कारण तिला गोळ्यांमुळे चांगली झोप लागलेली होती. काही वेळाने तिला जाग आली आणि ती उठून बसली आणि तिला मानवचा आवाज ऐकू आला. ती विचार करत, मला भास होत आहे का की मानव खरंच बाहेर आहे? ती एकदा घड्याळाकडे पाहते, एवढ्या लवकर इथे का येतील ना ते? मला कदाचित त्यांचा भास झाला असेल. ती तिचे विचार झटकते पण तिला पुन्हा त्यांचा आवाज ऐकू येतो. हे खरंच आले आहे का? आणि ती विचार करत बेडच्या खाली उतरली आणि हळूहळू चालत दरवाजाजवळ आली. आणि शॉक लागल्यासारखी समोर पाहत होती कारण समोर मानव मामा आणि मामींसोबत बोलत होता. तिला विश्वासच बसला नाही. तिने तिचे डोळे चोळून पुन्हा पाहिले तर तो पुन्हा तिला समोर दिसला आणि तिला खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात ती बोलून गेली, अहो तुम्ही? आणि तिचा आवाज ऐकून या तिघांनी तिच्याकडे पाहिले. मामा मामी तर त्या दोघांना बघून गालातल्या गालात हसत होते आणि हे दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग होते. दोनच तर दिवस झाले होते एकमेकांपासून लांब येऊन. त्या दोघांना असे बघून मामी मानवला आवाज देतात आणि मामींच्या आवाजाने ते भानावर येतात. मानव पण चांगलाच लाजला होता आणि प्रीती पण लाजून आत पळून जाते. आत येताच तिच्या हृदयावर हात ठेवत, हे खरंच आले आहे मला भेटायला? तिला अजून पण विश्वास बसत नव्हता. तोच मामा मानवला म्हणतात, जा जाऊन भेटा प्रीतीला. आणि मानव लाजतच तिच्या रूममध्ये येतो. मामा बोलल्यामुळे त्याला पिंजऱ्यातून बाहेर पडल्यासारखे वाटले. तो जरा घाईमध्येच तिच्या रूममध्ये गेला आणि त्याला तसे जाताना बघून मामा मामी हसायला लागले. खूप हॅपी होते की प्रीतीला एवढा समजून घेणारा साथीदार मिळाला. ती फ्रेश व्हायला आत गेली होती. तिने चेहऱ्यावर पाणी मारले आणि ती बाहेर आली आणि बस त्यांची नजरानजर झाली. दोघे भान हरपून एकमेकांना पाहत होते. दोन दिवस त्यांना दोन वर्षासारखे वाटत होते. मानवला असे झाले होते आताच तिला मिठीत कवटाळून घ्यावे. पण तो स्वतःच्या मनावर आवर घालतो आणि प्रेमाने तिला पाहत असतो. ती पण लाजून त्याला अहो म्हणते. तिच्या तोंडून अहो ऐकताच त्याच्या पोटात फुलपाखरे डान्स करायला लागतात. तो भानावर येत, प्रीती तू ठीक आहेस ना? काही त्रास नाही ना होत आहे? अहो मी ठीक आहे. ती लाजतच खाली पाहत म्हणते. लाजली होती ती. तो बेडवर जाऊन बसला आणि तिला पण आवाज देतो, प्रीती इकडे ये. ती पण त्याच्या शेजारी जाऊन बसते.
तिच्या ओढीने आज तो सकाळी सकाळी तिला भेटायला आला तर होता पण आता तिच्यासमोर त्याची बोलती बंद झाली होती. सकाळी सकाळी तिचा चेहरा बघून खूप हॅपी झाला होता तो. तो काही बोलत नाहीये म्हणून तीच त्याच्याशी बोलते. अहो. तिच्या तोंडून अहो ऐकून तो तिच्याकडे पाहतो. अहो ते आज कॉलेजला नाही जायचे का? हो जायचे आहे. इथूनच कॉलेजला जाईल. तिच्याकडे बघून स्माईल करत तो म्हटला. तो तिच्यासाठी तिथे आला आहे यासाठी तिला खूप आनंद झाला होता. आणि हो कॉलेजनंतर मी इकडेच येईल, तू तुझं सामान पॅक करून ठेव. त्याचे हे बोलणे ऐकून ती एवढी हॅपी झाली की खूप. आताच त्याला घट्ट मिठी मारावीशी वाटली त्याला. तिचा आनंद बघून तो तिची मस्करी करत, तुला काही दिवस इथे राहायचं असेल तर राहू शकतेस. तुला बळजबरी नाही करणार मी. त्याचे बोलणे ऐकून तिच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झाले. ती मनातच, इथे यांना सोडून यायला मन तयार नव्हते आणि आता संध्याकाळी येणार आहेत घ्यायला मग पुन्हा असे का विचारताय की तुला इथे थांबायचे असेल तर थांब म्हणून. ती काय बोलेल याची खरंतर मानव वाट पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरून कळले होते त्याला ती नाराज झाली. पण त्याला तिच्या तोंडून ऐकायचे होते ती काय बोलतेय म्हणून. शेवटी ती त्याच्या डोळ्यात पाहत, ते तुम्ही या संध्याकाळी मला घ्यायला. मी माझं सामान पॅक करून ठेवते. तिचे हे बोलणे ऐकून मानवला खूप आनंद झाला आणि त्याने आनंदाच्या भरात तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोक्यावर किस केले. त्याने असे मिठीत घेतल्यामुळे ती पण खूप आनंदी झाली. खूप भारी फिलिंग होती ती दोघांसाठी. 2 दिवसांनी ते दोघं असे एकमेकांच्या मिठीत होते. बराच वेळ ते दोघं तसेच मिठीत होते. मिठीत असताना मामींचा आवाज आला, प्रीती, प्रीती. आणि ते दोघं पटकन मिठीतून बाजूला झाले. अगं प्रीती, मी तुमच्या दोघांसाठी नाश्ता आणला आहे. तू फ्रेश झालीस ना? हो मामी. बरं हे इथे ठेवते, खाऊन घ्या. आणि मामी निघून गेल्या. मामींनी मुद्दाम त्या दोघांचा नाश्ता रूममध्ये आणला होता. प्रीतीला काल बरं वाटत नव्हतं पण आज मानव एवढ्या सकाळी सकाळी तिला भेटायला आला होता तर तिचा ताप कुठल्या कुठे पळून गेला होता. आणि हे मामा मामींच्या लक्षात आले होते आणि प्रीतीसाठी ते दोघं पण खूप हॅपी होते. नाश्ता झाल्यानंतर प्रीती मानवला विचारते, ते तुम्ही इथूनच कॉलेजला जाणार आहात तर टिफिन इथूनच घेऊन जा. मी सांगते मामींना. अगं असू दे, उगाच त्यांना कशाला त्रास देतेस. अहो घेऊन जा, मी जाते ना मामींना मदत करायला. आणि ती उठून जाणार तोच मानव तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याने जवळ ओढल्यामुळे ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. आता दोघं एकमेकांच्या खूपच जवळ होते. हृदय उडी मारून बाहेर पडते की काय एवढे ते धडधड करत होते. प्रीती तर लाजून खाली पाहत होती आणि मानव तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. तिच्या गालावर ओठ टेकवत, बायको राहू दे, मी खाईल कॅन्टीनमध्ये. अहो मी करते ना मामींना मदत, तुम्ही बसा अजून बराच वेळ आहे तुम्हाला.
तुमचा टिफिन बनवून होईल बघा. आता त्याला पण तिला नाराज करायचे नव्हते म्हणून तो पण ठीक आहे म्हटला. बरं ठीक आहे दे बनवून टिफिन. आणि तिचा चेहरा खुलला. बरं आलेच मी. आणि ती त्याच्या मांडीवरून उठून किचनमध्ये गेली. तिला किचनमध्ये बघून, अगं बाळा तू का आलीस? ते मामी यांना कॉलेजला जायचे आहे आणि त्यांनी टिफिन आणला नाहीये. मामींना तिच्या बोलण्याचा उद्देश समजला होता. बरं तू बस मी बनवते जावईबापूंसाठी. मामी मी पण मदत करते ना. मामींना माहिती होतं प्रीती काही ऐकणार नाही म्हणून त्या ठीक आहे म्हणतात. प्रीती मामींना मदत करत असते आणि मामी स्माईल करून तिच्याकडे पाहत असतात. काल कोमेजून गेलेली होती आणि आज जावईबापू सकाळी सकाळी भेटायला आले होते. तर चेहरा किती खुलला आहे प्रीतीचा. त्या पण प्रीतीसाठी खूप हॅपी असतात. खरंच माझ्या प्रीतीला किती चांगली माणसे मिळाली ना. आणि त्या नकळत प्रीतीच्या डोक्यावरून हात फिरवतात. असा अचानक मामींनी हात फिरवल्यामुळे प्रीती मामींकडे पाहत, काय झाले मामी? नाही काही नाही. मामी हसून मान हलवतात आणि त्यांचे काम करतात. दोघं मिळून मानवसाठी टिफिन तयार करत होत्या. इकडे मानव खरं तर तिला भेटायला एवढ्या लवकर आला आणि ती त्याच्यासाठी टिफिन तयार करायला गेली म्हणून नाराज झाला. रूममध्ये एकटाच बसून काय करणार म्हणून तो बाहेर हॉलमध्ये आला. मामा पेपर वाचत होते. तो येताच मामांनी पेपर बाजूला ठेवला आणि ते मानवसोबत बोलायला लागले. बराच वेळ ते दोघं गप्पा मारत होते. तोच किचनमधून प्रीती टिफिन घेऊन आली. त्याची बॅग त्याच्या शेजारीच होती. तिने टिफिन त्याच्या बॅगमध्ये ठेवला. आज न लाजता ती त्याच्याकडे पाहत, टिफिन ठेवला आहे आठवणीने खा. त्याने पण हो म्हणून मान डोलावली. बरं चल मी पण निघतो नाहीतर ट्राफिक लागायची. आणि त्याने मामा आणि मामींचा नमस्कार केला आणि प्रीतीकडे पाहत, सामान पॅक करून ठेव कॉलेजनंतर येतो इकडे. तिने हसतच हो म्हणून मान डोलावली. मामा त्या दोघांची मस्करी करत, बघा ना जावईबापू काल किती ताप आलेला तिला आणि आज सकाळी सकाळी तुम्हाला बघून ताप कुठल्या कुठे पळून गेला बघा. मामांचे बोलणे ऐकून दोघं पण लाजले. बरं येतो मी. आणि मानव त्यांना बाय बोलून निघून गेला. मानव कॉलेजला जायला निघाला तर होता. पण आज त्याला कॉलेजला जाण्यापेक्षा कॉलेज सुटून तो प्रीतीकडे कधी जातोय असे त्याला झाले होते. काही वेळाने कॉलेजला पोहोचला. पोहोचल्यानंतर आठवणीने प्रीतीला मेसेज केला, पोहोचलो. इकडे तिचा मोबाईल हातातच असल्यामुळे त्याचा मेसेज बघून हॅपी झाली ती. मानव पण लेक्चरमध्ये बिझी झाला. लेक्चर तर घेत होता पण मन मात्र प्रीतीकडे धावा घेत होते. आज घरी जे घेऊन जाणार होता तिला. कधी त्याला घरी जायची एवढी ओढ आधी लागली नाही पण आज संध्याकाळी प्रीती त्याच्यासोबत घरी येणार आहे म्हणून त्याला कधी नव्हे ते असे झाले होते कधी कॉलेज सुटेल. पण आज वेळ जातच नव्हता म्हणून नाराज होता. आता लंच ब्रेक झाला आणि सगळे जेवायला बसले. मानवला टिफिनकडे बघून आठवले, किती काळजी करते ना प्रीती माझी.
आजारी असताना पण माझ्यासाठी टिफिन बनवला तिने. आणि मानव टिफिनवरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि मगाचपासून महाजन सर त्याचे निरीक्षण करत असतात. महाजन सर त्याची मस्करी करत, मानव सर टिफिन वहिनीनेच बनवला असेल यात शंका नाही बघा, कारण तुम्ही ना टिफिनवरून असा हात फिरवत आहात की समोर टिफिन नाही वहिनीचा हात आहे. आणि महाजन सरांचे बोलणे ऐकून मानव चांगलाच लाजला. त्याला लाजताना बघून सर तुम्हाला लाजता पण येते? आणि एक एक करून त्याला सगळे चिडवायला लागले. मानवला तर काय बोलावे काही कळतच नव्हते. त्याने कसातरी टिफिन ओपन केला आणि खायला सुरुवात केली. बाकी सगळे आज मानवचे वागणे बघून गालातल्या गालात हसत असतात. इकडे प्रीतीला राहून राहून हेच आठवत होते की मानवला तिची किती काळजी आहे म्हणून. एवढ्या सकाळी ते फक्त माझ्यासाठी इथे आले हे विचार तिच्या मनात येताच तिच्या अंगावर शहारे येत होते. चल प्रीती, येतील ते संध्याकाळी, सामान पॅक करून ठेव. आणि त्याच्या आठवणीत तिने सामान पॅक करायला घेतला. असाच वेळ गेल्यानंतर प्रीतीने तिचं आवरायला घेतले. शेवटी मानव जे येणार होता तिला घ्यायला आणि तिने त्याच्याच आवडीची साडी नेसली. आज त्याच्यासाठी ती सिंपल मेकअपमध्ये पण खूप सुंदर दिसत होती. राहून राहून ती स्वतःला आरशात पाहत होती कशी दिसतेय म्हणून आणि स्वतःला आरशात बघून हसत पण होती. तोच त्याच्या बाईकचा आवाज आला. आले वाटतं. आणि तिचे हृदय धडधड करायला लागले, कारण तिच्या घरी जायचे जे होते तिला. तोच मामी पण तिला बोलवायला आल्यात. प्रीती बाळा चल मानव आले आहेत तुला घ्यायला. आणि तिने हसून हो म्हणून मान हलवली आणि तिची बॅग घेऊन ती बाहेर आली. तोच मामी त्या सगळ्यांसाठी चहा पण घेऊन आल्यात. त्या सगळ्यांनी मिळून चहा पिला. मानवला तर असे झाले होते कधी घरी पोचतोय. बरं चला आम्ही निघतो. आणि त्या दोघांनी जोडीने मामा आणि मामींना नमस्कार केला. मामींनी प्रीतीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला मिठीत कवटाळून घेतले. मामींनी असे मिठीत घेतल्यामुळे प्रीतीला पण खूप छान वाटले. काळजी घे बाळा. तिने पण स्माईल करत हो म्हणून मान हलवली आणि ते जायला निघाले. मानवने बाईक स्टार्ट केली आणि प्रीती त्याच्यामागे बसली. आणि ती मागे बसताच मानवला खूप भारी फिलिंग आली. गाडीवर ते दोघं शांत होते, काही बोलत नव्हते. त्याला घरी जायला ट्रॅफिक लागल्यामुळे उशीरच झाला आणि फायनली ते त्यांच्या घरी पोचले. त्यांची गाडी थांबताच आईंना समजले, आले गं बाई. आणि ते आनंदाने पूजेचं ताट घेऊन आल्यात. ते दोघं आत येणार तोच आईंनी त्यांना थांबवले आणि ते दोघं बाहेरच थांबले. आईंनी दोघांचे औक्षण केले आणि हसत या आतमध्ये. ते दोघं पण आत येताच आईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा आता कशी आहे तब्येत? ठीक आहे आई. बरं तुम्ही फ्रेश व्हा, मी स्वयंपाकाची तयारी करते. आई मी पण येते मदत करायला. नाही बाळा तू आराम कर. सासू सुनेचे संभाषण चालू होते की त्या दोघांच्या मध्ये आपले प्रोफेसर पडत, राहू द्या काहीही बनवायची गरज नाहीये, तुम्ही दोघं जाऊन तुमचे आवरून या, आपण आज बाहेर जाऊया. अरे पण तिला बरं नाहीये ना, मग असे बाहेरचे खाणे? आई काळजी करू नकोस, प्रीती आणि तुझा विचार करून मी चांगलेच व्हेज हॉटेल शोधले आहे. तिथले जेवण पौष्टिक आणि छान असते.
प्रीतीला त्रास होणार नाही. आई हसून, बरं बाबा, तुझ्या बायकोचा विचार करून तू ठरवले आहेस तर ठीक आहे. आईचे बोलणे ऐकून मानव लाजत, आई तू पण ना. आणि हसतच त्याच्या रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेला. तो जाताच आईंनी प्रीतीकडे पाहिले तर ती पण लाजत होती. आई तिच्याजवळ आल्या आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला आणि प्रीतीने त्यांना घट्ट मिठी मारून घेतली. मानव त्याचे चेंज करून बाहेर आला. तोच बाहेर येता प्रीती चेंज करायला आत गेली. आई पण त्यांचं आवरायला त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आईने पटापट त्यांचं आवरले आणि त्या बाहेर आल्यात. अजून प्रीती बाहेर आली नव्हती म्हणून मानव वाकून वाकून त्यांच्या रूमकडे पाहत होता. आणि नेमके तेच आईंनी पाहिले आणि त्याची मस्करी करत, अरे तयारी करत असेल ती, येईल बाहेर. हे ऐकताच मानव लाजला आणि मोबाईल हातात घेत काहीतरी चाळत बसला. आई मात्र त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होत्या. तोच प्रीती एक सुंदर अशी साडी नेसून बाहेर आली आणि तिच्या बांगड्यांच्या आवाजाने मानवचे लक्ष तिच्याकडे गेले आणि तो पाहतच राहिला. खूप सुंदर ती दिसत होती. ती रोज रोज एवढी सुंदर कशी दिसते त्याच्या मनात प्रश्न येतो. तिची नजर पण त्याच्याकडे जाते आणि तो असा एकटक तिच्याकडे पाहतोय ते बघून ती लाजते. आणि ती पण त्याच्या सुंदर डोळ्यात हरवते. दोघांना हे पण भान नव्हते की आई तिथेच हॉलमध्ये आहेत. आई त्या दोघांना बघून हसत आहेत. त्या दोघांना तसे बघून आईंना खूप आनंद होतो. आई मुद्दाम खोकलायचं नाटक करतात आणि आईच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. त्या दोघांना खूप लाजल्यासारखं झाले होते. आता कुठेतरी पळून जावे असे त्या दोघांना वाटत होते. मानव इकडे तिकडे पाहत, चला निघायचे ना? आणि लाजतच बाहेर पडतो. आज ते तिघं होते म्हणून ते कारने जाणार होते. आई प्रीतीकडे पाहत, तू बस पुढे, मी बसते मागे. आणि हे बोलताच मानवला खूप आनंद होतो. खरंच आई पण किती समजून घेते ना, त्यांच्या मनात विचार येतो. मानव कार ड्राईव्ह करत असताना अधूनमधून प्रीतीकडे पाहत होता. कधी कधी त्यांची नजरानजर झाली की प्रीती पण लाजून बाहेर पाहायची. आई असल्यामुळे दोघं काहीही बोलत नव्हते. काही वेळाने त्यांची गाडी हॉटेलजवळ पोचते. मानव गाडी पार्क करतो आणि ते तिघं पण आत येतात. प्रत्येकजण आपल्या आवडीची ऑर्डर करतो. काही वेळाने त्यांची ऑर्डर येते. डिनर करत त्यांच्या गप्पा चालू असतात. प्रीती पण बऱ्यापैकी बोलत होती. त्यांचे जेवण झाल्यानंतर मानव बिल पे करतो आणि ते घरी जायला निघतात. कधी घरी पोचताय असे त्याला झाले होते. कारण घरी जाऊन तिला कधी मन भरून मिठीत घेतोय हे त्याला झाले होते. काही वेळातच ते घरी पोचले आणि त्या दोघांकडे पाहत, चला मला खूप झोप येतेय, मी जाते. आणि त्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मानव आधी जाऊन फ्रेश झाला आणि तो बाहेर येताच प्रीती आत फ्रेश व्हायला आत गेली. फ्रेश होऊन ती बाथरूममध्येच होती. आता हे रूममध्येच असतील म्हणून लाजली होती. एकमेकांपासून लांब जाऊन दोनच दिवस झाले होते पण ते दोन दिवस त्यांना 2 वर्षासारखे वाटत होते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि बाहेर येते. मानव बेडला टेकून बसला होता. ती पण त्याच्या शेजारी जाऊन बसली. ती शेजारी बसताच मानव तिच्याजवळ सरकला आणि काळजीने, प्रीती तू ठीक आहेस ना? तिने पण हो म्हणून मान हलवली. ती ठीक आहे म्हणून काळजी मिटली त्याची. आता ती जवळ तर होती पण काय बोलावे त्यांना कळत नव्हते. न राहून त्याने तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि त्याचा तो स्पर्श होताच दोघांच्या अंगात शिरशिरी आली.
त्याला समजले ती लाजली आणि त्याने तिला जवळ ओढले. त्याने असे अचानक जवळ ओढल्यामुळे ती गोंधळली पण त्याच्या मिठीत जाण्यासाठी ती पण तयार होती. कारण त्याचा स्पर्श, त्याचा सहवास तिला पण हवा हवासा वाटत होता. त्याने तिच्या कपाळावर किस करत झोपायचे? आणि तिने पण हो म्हणून मान हलवली. आणि ते दोघं पण बेडवर आडवे झाले. चेहरे अगदी एकमेकांच्या समोरासमोर होते. प्रीतीची नजर मात्र खाली होती. त्याने तिला आवाज दिला आणि तिने त्याच्याकडे पाहिले आणि पाहतच राहिली. तो हळूहळू तिच्या जवळ सरकला आणि त्याने तिचे लालचुटूक ओठ त्याच्या ताब्यात घेतले आणि तिला भान हरपून किस करू लागला. आधी प्रीती त्याला साथ देत नव्हती पण नंतर प्रीती पण त्याला साथ देऊ लागली. ती साथ देतेय याचा मानवला खूप आनंद झाला आणि ते दोघं एकमेकांना भान हरपून किस करू लागले. बराच वेळ ते किस करत होते. श्वास घ्यायला दोघांना त्रास होत होता तरी ते किस करत होते. त्याच्या लक्षात येते तिला त्रास होईल आणि तो हळूच बाजूला होतो आणि ते दोघं जोरजोराने श्वास घेत असतात. दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि लाजलेच. तो पुन्हा तिच्या जवळ येत तिच्या कानात बोलला, खूप वेडा झालोय गं प्रीती. तू दोन दिवस जवळ नव्हती तर ही रूम खायला उठली होती मला. आणि तो हे बोलत असताना तिला कानाजवळ गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होते. त्याने हळूच तिथे किस केले. आणि त्याचा स्पर्श होताच तिच्या शरीरात वीजच संचारली. तिच्या पाळीव फुलपाखरांनी डान्स करायला सुरुवात केली. खूप भारी फिलिंग होती ती. तो बाजूला झाला आणि एक हात डोक्याखाली घेऊन तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. त्याला असे एकटक पाहताना बघून तिला खूप लाजल्यासारखे वाटत होते. तिने तिच्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवून चेहरा लपवला. तिच्या वागण्याचे त्याला हसू आले. तो सरळ झोपला आणि त्याने तिला आवाज दिला, प्रीती. आणि तिने लाजतच हात बाजूला केले आणि त्याच्याकडे पाहिले तर तो वर फिरणाऱ्या फॅनकडे पाहत होता. मग ती पण वर बघू लागली. 5 ते 10 मिनिट कोणीच कुणाशी काही बोलले नाही. काहीतरी विचार करून मानवने तिला आवाज दिला, प्रीती. तिने पण साडीच्या पदराशी खेळत हम्म त्याला रिप्लाय दिला. त्याने तिच्याकडे कूस बदलली आणि तिला पुन्हा आवाज दिला, प्रीती. तिने पण त्याच्याकडे कूस बदलली. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. मानव तिच्या गालावरून हात फिरवत, प्रीती लग्नानंतर आपण बाहेर फिरायला गेलोच नाही. आता जायचं का? त्याच्या विचारण्याने आधी ती गोंधळली पण तिच्या लक्षात येताच लाजून हो म्हणून मान हलवली. तिच्या वागण्याचे त्याला हसू आले. प्रीती ते कॉलेजचे प्रोजेक्टचे काम महाबळेश्वरला आहे. तू येशील माझ्यासोबत? त्याने स्माईल करत तिला विचारले. आता ती काय बोलतेय हे ऐकण्यासाठी त्याचे हृदय जोराने पडायला लागले. आणि ती बोलली, हो येणार तुमच्यासोबत. तिचे बोलणे ऐकून त्याने तिला जवळ ओढले आणि घट्ट मिठी मारली. खूप हॅपी होता तो आणि प्रीती पण. बराच वेळ ते दोघं तसेच मिठीत असतात. मानव तिला बाजूला करतो आणि सरळ झोपतो. प्रीती विचार करत, यांना काय झाले? ती विचार करत असताना तो तिच्या गालावर किस करत, झोप राणी, जास्त विचार करू नकोस. आणि त्याचे बोलणे ऐकून ती स्माईल करत हो म्हणून मान हलवते. पण आता तिला स्वतःला त्याच्या मिठीत जायचे होते आणि तिने जास्त वेळ न लावता.
त्याला मिठी मारली. ती अशी स्वतःवरून मिठीत आल्यामुळे त्याला अजूनच आनंद झाला. त्याने पण त्याची मिठी घट्ट केली आणि ते दोघं एकमेकांच्या मिठीत निवांत झोपून गेले. खरंच एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ, प्रेम, सहवास, स्पर्श याची गरज असते. इथे त्याचाच अनुभव दोघं घेत होते. त्यांना घाई कुठल्याच गोष्टीची नव्हती. हळूहळू एकमेकांवर प्रेम करून एकमेकांना समजून घ्यायचे होते. मानव तिच्यापेक्षा मोठा असल्यामुळे त्याला कंट्रोल करायला अवघड जाणार होते. पण त्या परिस्थितीत पण तो खूप छान प्रकारे प्रीतीला समजून घेत सांभाळत होता. शेवटी त्याचे काळीज जी होती ती. त्याच्या हृदयाची राणी. बघूया पुढील भागात महाबळेश्वरला त्यांचे रोमॅन्टिक हनीमून. तिथे फक्त प्रीती आणि मानव आणि त्यांचे प्रेम. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.